Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आणि आता सगळ्यांचा चहा. तर इथं मी माझ्यासाठी चहा ठेवला आहे आणि आज मला दोडक्याची भाजी बनवायची. हे आमचे घरचे दोडके, म्हणजे ताईंनी दिलेले दोडके, हे घरी निघालेले. हे बघा, मस्त दोडक्याची भाजी शिजायला टाकली. आणि आज खूप दिवसातून बाहेर ऊन पडलंय, मस्त वाटतंय, कारण सारखा पाऊसच चालू होता, आज कुठं थोडंसं ऊन पडलंय. मस्त माझी दोडक्याची भाजी झाली आहे. आता किचन आवरून घेते. चला, सगळं काम तर आवरलंय आणि आज ऊन पडतंय तर जरा जास्त कपडे धुते. बेडशीट वगैरे पण धुवायचे, खूप दिवस झाले धुतलेच नाही, तर ते पण धुवून घेते, कारण ऊन पडले तर वाळतील, परत ऊन नाही पडले का मग धुता पण नाही येत. तर चला, आता हे बदलावं लागन. हे बेडशीट बदलायचं म्हणजे लई मोठा टास्क आहे यार माझ्यासाठी, पण काय बदलावं लागतं, हे तर काय ऐकत नाही. त्याला टाका म्हटलं तर ते दिवसभर टाकायचे नाही, शेवट ते मला नाही आवडत. तसं बिना बेडशीटचा बेड मला आवडत नाही, त्याच्यामुळे मी ते टाकतेच. हे बघा, डन. बेडशीट टाकायचं म्हणजे मला घामच येतो डायरेक्ट. आमचं तर जेवण वगैरे झालेलं आहे. आता आत्यांसाठी खिचडी परतते, कारण आत्यांना आज सोमवार आहे. तर आत्या आणि दादा गेले, आमची बाजरी सोंगायचं काम चालू आहे, लोक आलेले, तर मग आत्या आणि दादा गेले तिकडं, तर मग ते पण येतील थोड्या वेळात. मग तोपर्यंत आत्यांना खिचडी परतून ठेवते, मग ते जेवतील. आमच्या दोघांचं तर झालेलं आहे जेवण. असं काहीतरी चटपटीत खाऊशी वाटत होतं, त्याच्यामुळं कुरकुरे खाते, पंजाबी तडका लई छान लागते. हो, कुरकुरे खायचे का?
हम्म.
हां, का बरं
नाही खायचे. तसेच
तुम्हाला तर आवडते नाही,
फॉर्मॅलिटी राहते ना.
मग द्या इकडं, मग द्या इकडं.
नका ना. आता दिले ना सगळे आता.
फॉर्मॅलिटी नाही ना थोडी ना, पाहुणेच घर आहे, लागत असले तर घ्यायचे, नसेल लागत तर नाही म्हणे.
बेस्ट चव आहे बरं पण यांची.
छान आहे, मला बी आवडतं ती.
काय नाव आहे? पंजाबी तडका.
हम्म, छान आहे.
बालाजीचे.
फुकटची ॲड होती त्यांची. चला, आमचा दुपारचा टाईम झाला आहे, म्हणजेच यांना काहीतरी खायचं आहे आता. तर बेसनचे धपाटे बनवायचे.
देते बनवून आता काय. तीच तीच भाजी पोळी तर यांना खायची नसती, त्यामुळं वेगळं काहीतरी करावं लागतं दुपारी. गुड्डी दिदीच्या कुकरच्या शिट्ट्या वाजताय, कारण गुड्डी दिदी दुपारी त्यांना खायला डाळ करताय वाटतं. आम्हाला वाटलं भात करताय, हे गेले पाहायला, पण त्या डाळ करीत होत्या. तसंच आमच्या घरी पण दुपारी काहीतरी बनवलं जातं, जसं जसं त्या दुपारी काहीतरी बनवते तसं आम्ही.
पोपट झाला राव. हट. वरून तिला दोन चार बिया बी द्यावा लागल्या काय.
काय झालं?
डबल नुकसान झालं. ती ब्लॉग पाहिला तर मला बोल.
भात <laughs> भात नाही ना?
भात ये म्हणून गेलो मी, ती डाळ होती, म्हणलं नको, बनव पटकन बनव.
हां, जसं त्यांच्या घरी काही ना काही बनवतं, कारण त्या बाळातीन बाई आहे म्हणून, तसंच आमच्या घरी पण बनतं दुपारी काही ना काही, जरी आमच्या घरी बाळातीन बाई नसली तरी. हा ना?
चांगली गोष्ट आहे ना, त्या निमित्तानं तुला नवीन नवीन गोष्टी बनवायला तरी भेट.
ओ my God, नवीन नवीन गोष्टी. तो किचन चालते कायम दिवसभर, एक झालं की
अरे हा जन्म काय झोपायसाठी थोडी हा जन्म.
नाही ना.
जेवढा जास्त वेळ भेटेल आपल्याला जागा राहू आपण, तेवढं जास्त नवीन नवीन गोष्टी करायला भेटतात.
मी झोप झोपत नाही तशी, फक्त पडलेली राहते, मी जागीच राहते.
मग बघ बरं, तुला किती मोठी अपॉर्च्युनिटी दिली मी,
हा ना, जागा राहायसाठी
तुला कॉन्टेंट दिलं,
म्हणजे कॉन्टेंट आहे.
आणखी काय करायला पाहिजे? एक माणूस एक माणूस काय करू शकतो आणखी सांग बरं आपल्या बायकोसाठी?
नकोय मला असं. बरोबर आहे. हम्म. एवढं सगळं करते हेच खूप आहे माझ्यासाठी. असं ना जगातल्या प्रत्येक नवऱ्याने केलं पाहिजे, एवढं चांगलं आहे हे सगळं. है ना? आत्ताच मस्त झोप वगैरे झाली, मस्त फ्रेश झाले आणि दादांसाठी आणि माझ्यासाठी चहा टाकलाय. वा, तो सायली डे सेलिब्रेट करू राहिला, म्हणजे ती जेवढं काही करते त्यासाठी त्याच्यावर.
म्हणजे मालिकांचा जो मोटिव्ह होता पहिले, सासू सुनेचं पटलं नाही पाहिजे, त्यांचा विरोधाभास दाखवायचे, परत ननंद आणि भाऊजाईमध्ये दाखवायचे, घरातले सगळे विषय होते, फक्त नवरा बायकोच एकत्र दिसत होते.
हम्म.
हे ते किती फेक असतं बाय ना ऍक्टर,
आता नवरा बायकोमध्ये सुद्धा काडी लावून दिली त्यांनी.
काय म्हणले?
किती फेक असतंय बाय ना ते मालिकेत.
ऍक्टिंगचेच पैसे आहे ना.
म्हणजे बाकीचं सगळं रिअल होतं म्हणजे.
अरे पण नॅचरल असलं पाहिजे ना, ऍक्टिंग पण करता येतं.
चला, माझी चालू आहे स्वयंपाकाची तयारी. एवढं सगळं कट केलं त्याच्यावरून तर तुम्ही ओळखलंच असेल काय. तर मसाले भात बनवते मी. आणि काय बनवायचे अजून? कोथिंबीर वडी बनवायची. मसाले भात आणि कोथिंबीर वडी. आत्या कोथिंबीर कापून देते मला. हे बघा, कोथिंबीर वडीचं पीठ तर मळून घेतलं आहे. आता ती उकडायला ठेवते अशी गोल गोल रोल बनवून.
हे बघा, कोथिंबीर वड्या पण मस्त शिजल्या आहे. आमचं फोटो सेशन चालू होतं.
बाहेर
आता दादांना पण आम्ही म्हणतोय तुम्हाला फोटो काढायचा का? इथं फोटोग्राफर आलेले, तुम्हाला काढायचा का?
कुठे आहे फोटोग्राफर?
हे काय?
त्याला माहिती आहे मी किती रुपयाचा फोटोग्राफर.
दो कोडी का. त्याला मी त्या दिवशी पायल, आम्ही पायलच्या घरी गेलो ना, म्हणजे मामाच्या घरी, त्याला म्हणलं रील काढ म्हणलं बाळाची मस्त.
हम्म.
त्यांना अशी अशी रील काढली ना, मी ते सगळं डिलीट केलं ते फुटेज.
कुठं दाखवायला लायकीची.
आणि जे ब्लॉगसाठीचं फुटेज होतं.
म्हणजे एका पण फ्रेम मध्ये एका पण फ्रेम मध्ये मी आणि पायल मध्ये मध्ये नाही, कोण कोपऱ्याला तर कोण कुठं, तिरपा मोबाईल असं कर.
आणि मी व्हिडिओ काढताना मला सांगते सरळ मोबाईल धर.
काढ.
मोठी दीदीने ढोकळ्याचं पार्सल आणून दिले. टी व्हीमध्ये शेवया पाहिल्या आणि यांना शेवयाची खीर खायची इच्छा झाली, तर आता शेवयाची खीर पण बनवते. इथं शेवया भाजून घेतल्या आहे. आता काजू बदाम फ्राय करते. दूध पण तापवायला ठेवले. हे बघा, मस्तपैकी खीर रेडी झालेली. आता वड्या तळून घेते.
इथं बसले, इथं बसले, पाहुणे आले, इथं बसले, शाकल नाही, पत्ती नाही. अगं बया.
काय झालं ग?
श्रीजा इकडं बघ. पाहुणे आले, इथं बसले, इथं बसले.
चंद्र बघा किती मस्त दिसतोय. लय उजेड पडलाय चंद्राचा.